कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे अशी या ठिकाणी करण्यात यावी. SIT नेमावी, CID नेमावी, जेणेकरून या ठिकाणी आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळेल. मी या ठिकाणी एवढंच म्हणेन की आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे, जो मेन सूत्रधार आहे. वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी. आज आपण बघितलं तर बीडच्या धर्तीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता या ठिकाणी कारवाई चालू आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहे आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी या कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी, जेणेकरून न्याय मिळेल. मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा देश पातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे. त्या गोळीबारमधून मी बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने. आज दहशतीचं वातावरण या कल्याण शहरामध्ये आहे, जेणेकरून कारण की गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या लोकांना असं वाटायला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे, कारण की आरोपी फरार आहेत. गणपत गायकवाड यांना VIP treatment मिळाली जाते. बीडला बघा आपण, कराडला कोणत्याही प्रकारची VIP treatment दिली गेली नाही, हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात, 15-15 दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याची मौज मजा चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही समोरे जातोय हे अतिशय कल्याण पूर्वेसाठी लाजीरवाणी गोष्ट जाणवते. आज आम्ही हा मूकमोर्चा शांततेपणे या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. असाच मूकमोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी, न्याय हक्कासाठी कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या दालनात आम्हाला न्यायासाठी जावं लागणार आहे.
DCP सरांनी यावेळेस आता काय आश्वासन दिलेलं आहे आपल्याला?
DCP साहेबांनी सांगितलेलं की आम्ही माझ्या वरिष्ठांना कळवणार आणि जलद गतीने कारवाई करून त्या आरोपीला पकडण्यात येईल, अशा पद्धतीचं मी माझ्या वरिष्ठांना सांगणार आहे. आज क्राईमचे शिवाजी पाटील साहेब आहेत, त्यांना कळवणार आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं की मी त्यांना सर्व पत्रक दाखवले. या महिन्याभरामध्ये 5 पत्रक दिलेली आहेत मी CP साहेबांना, ॲडिशनल CP साहेबांना, वरिष्ठांना मी पत्रक दिलेली आहेत, त्याची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे कल्याण शहरासाठी घातक ठरणार आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे जर अशा प्रकारचा जर न्याय मिळाला नाही. या पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, त्या ठिकाणी आरोपी त्या तिथून फरार होते पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यांच्या गाड्यासुद्धा जप्त केलेल्या नाही, त्यांची कोणत्या प्रकारची संपत्ती जप्त केलेली नाही आणि लुकआउट नोटीस साधी काढलेली नाही. ही कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी घातक ठरलेलं आहे. पोलीस अतिशय, मी ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो आहे त्या त्यावेळेस पोलीस अतिशय राजकीय दबावाखाली आहेत असं मला जाणवलेलं आहे.
महेशजी, कुठेतरी सरकार पण याबद्दल जबाबदार आहे का, तुम्हाला असं वाटतं का?
त्यामुळे जर कायदा सुव्यवस्था सांभाळली नाही, कठोरात कठोर एखाद्या आरोपीला शिक्षा शासन झालं नाही तर सरकारच जबाबदार ठरलं जात आहे. ही महाराष्ट्राची आपल्या गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आहे.
तर दादा, काय सांगणार आजच्या मोर्चाबद्दल? नक्की हा मोर्चा कशासाठी आहे?
आजचा मोर्चा आज 2 तारीख, ह्याच 2 तारखेला मागच्या 2/2/2024 रोजी हिललाईन पोलीस स्टेशन येथे, ज्या पोलीस स्टेशनमध्ये सामान्य जनता न्याय मागायला जाते, स्वतःच्या सुरक्षेकरता जात असते, त्याच पोलीस स्टेशनमध्ये सिनियर PIच्या केबिनमध्ये माजी आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्या जे बेसावध बसले होते, म्हणजे पोलिसांच्या भरोश्यावर त्या केबिनमध्ये त्यांच्या बसले असताना त्यांच्यावर 6 गोळ्या झाडण्यात आल्या. गोळ्या झाडल्यानंतर आज त्या तारखेला, त्या घटनेला, त्या गुन्ह्याला आज पूर्ण 1 वर्ष झालेलं आहे. आज तुम्ही महाराष्ट्र पोलिसांचं जर नाव बघाल तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पोलीस हे 1 नंबरला 2 नंबरला पोलीस असताना कुठलाही गुन्हा घडल्यानंतर 8 ते 10 दिवसामध्ये किती मोठा आरोपी असेल त्याला शोधून काढणारी पोलीस, परंतु आज वर्ष झालेलं असतानासुद्धा या घडलेल्या गुन्ह्यातले काही आरोपी अजूनही फरार आहेत, जे पोलिसांना अजून भेटत नाही आहेत. आता ताजीच घटना तुम्ही बीड जिल्ह्यातली जर पाहिली असेल, गेल्या 50-60 दिवसापूर्वी जी घटना घडली, सरपंच देशमुख यांचा खून झाला, त्या खुनाला जनतेने वाचा फोडल्यानंतर आज सर्व आरोपी त्यांच्या हातात आहे आणि एक आरोपी जो फरार आहे त्याला 51व्या दिवशी पोलीस यंत्रणेने, प्रशासनाने त्याला फरार घोषित केलं. परंतु आजचा आपल्या कल्याणच्या घटनेचा 365वा दिवस असताना अजूनही जे आरोपी फरार आहेत, जे पोलिसांना भेटलेले नाहीत, त्यांना नियमानुसार फरार जे घोषित करायला हवं ते अजून फरार घोषित केलेलं नाही. हा प्रश्नचिन्ह आहे आमच्याकडे, या सर्व सामान्य जनतेकडे, म्हणून हा मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
तर मागच्या जे एक वर्षामध्ये पोलिसांनी ज्या प्रकारे तुम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं, तर ते सहकार्य झालं आहे का?
सहकार्य साहेब, तुम्ही स्वतः आता पत्रकार आहात, सामान्य जनता आहे, सामान्य जनता नाखुश आहे म्हणून हा मोर्चा काढलेला आहे. आज वर्ष घडलेलं आहे या घटनेला, परंतु अजून आरोपी फरार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, सिनियर PIच्या केबिनमध्ये जी घटना घडली त्याचे सर्व CCTV footage असताना आज 7 ते 8 आरोपींना जामीन मिळाला. याच्यावर प्रश्नचिन्ह, हा जामीन मिळतोच कसा, त्याच्याकरता मोर्चा आहे.
आणि मग आता तुम्हाला म्हणजे जेवढे मोर्चे वगैरे तुम्ही करताय, तर मग आता तुम्हाला पोलीसकडनं काय मागणी आहे की नक्की कुठल्या प्रकारे शिक्षा झाली पाहिजे?
पोलिसांकडून आम्हाला अपेक्षा आहे, परंतु पोलिसांना जे राजकीय वरदहस्त असलेले जे माणसं आहेत, जे नेते मंडळी, ते पोलिसांवर दबाव टाकतायत.
पोलिसांना काम करून देत नाही आहे. त्याच्याकरता पोलिसांना आम्ही न्याय मागण्याकरता आलो का तुम्ही सामान्य जनतेचे कैवारी आहात, तुम्ही प्रशासनाला योग्य ते जो नियम असेल त्या नियमात राहून तुम्ही काम करा आणि आरोपी शोधा आणि त्यांना अटक करा.
आता अजून एक प्रश्न दादा, सध्या मोर्चाच्या विरुद्ध जाऊन आता सध्या महाराष्ट्रामध्ये जसे बलात्काराचे केसेस वगैरे वाढत आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
बलात्काराचे केसेस जे वाढत आहेत त्याला ह्या अशाच घटना ज्या आता ज्या पद्धतीने तपास चालू आहे, काय काय घटना गुन्हा घडल्यानंतर पण वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्याच्यावर कारवाई होत नाही आणि ह्याच गोष्टीचा फायदा गुन्हेगारांच्या मनामध्ये त्यांना प्रेरणा भेटू राहिले का आजच्या तारखेला जर कुठला आपण अपराध केला तर त्याला लवकर शासनाने आपण आपल्या राजकीय जोरावर आपण आपलं संरक्षण करू शकतो. ही माणसाची मानसिकता, गुन्हेगाराची मानसिकता झालेली आहे, म्हणून हे गुन्हे वाढत आहेत. त्याकरिता पोलिसांचं आमचं निवेदन आहे का पोलिसांनी आतापर्यंत जी कामं केलेली आहेत आणि पोलिसांवरच सामान्य जनतेचा भरोसा आहे, विश्वास आहे, तर त्यांनी त्यांच्या विश्वासार्हतेनुसार त्यांनी कामं करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि जे फरार आरोपी आहेत त्या आरोपी अटक करून जो घटना घडली ते फास्टॅगवर कोर्टामध्ये केस चालवावी आणि जे जे जामीन दिले गेलेले ते कुठल्या पुराव्यावर जामीन दिले हे आम्हाला खुलासा करून द्यावा.